7 जूनलाच हजेरी लावलेल्या पावसानं आता मात्र पाठ फिरवली आहे. यामुळे मेहनत करून उगवलेलं पीक सुकत असल्याचं पाहण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. सलग 2 वर्षांपासून पावसाने पाठ फिरवल्यामुळं मराठवाड्यात दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र यावर्षी जून महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने हजेरी लावली. त्यामुळे अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे बळीराजा चांगला सुखावला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी बी बियाणे खरेदीला सुरुवात केली. कोणी कर्ज काढून तर कोणी उसने पैसे घेऊन बी बियाणे खरेदी केली. मिरगामध्येच पावसाची चांगली सुरुवात झाल्यानं यावर्षी पाऊस चांगला राहील अशा आशेने औरंगाबाद जिल्ह्यातील अनेक भागात पेरणीला सुरुवात झाली. अनेकांनी मका, कापूस, बाजरी हे खरीप हंगामातील पिके लावण्याला सुरुवात केली. पिके आलीही चांगली, त्यामुळे चांगलं उत्पन्न होईल अशी आशा आता बळीराजाला लागली होती. मात्र सुरुवातीच्या पावसानंतर आता पावसानं पाठ फिरवल्यानं बळीराजा चिंतेत पडलाय. अनेक ठिकाणी पिके कोमेजली आहेत. तसेच शेतात काम करणारा कामगार चिंतेत पडलाय. अनेक ठिकाणी स्वतःचं शेत नसल्यानं रोजमजुरीने लोकांच्या शेतात काम करणारे शेतकरी कामगार सुद्धा आहेत. त्यामुळे आता शेतकरी कामगार सुद्धा अडचणीत सापडलाय.
यावर्षी पाऊस नाही पडला. पाऊस नाही पडल्यामुळं काय झालं, शेतकरी खूप परेशान झाले. माल टाकला होता पण तो काही पाऊस पडल्या नाही मुळे पूर्ण झाडं सुकू राहिले. तरी शेतकऱ्यांना आता मी आता हे 50-60 हजाराचे बैल घेतले, ती शेती करू, पण त्याच्यामुळे काय झालं, आता पाऊसच पडाना तर शेतकऱ्याला काही काम लागाना, काही धंदा लागाना. त्याच्यामुळे ह्या बैलाला चारा घेण्यासाठी 15 ते 20 रुपयाला 25 रुपयाला पेंडी आहे, तरी आता बैलाला काय घाला म्हणून ते काहीच समजत नाही.
जर अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांवरती पुनर्पेरणीचं संकट ओढवणार आहे. आतापर्यंत हजारो रुपये खर्च केलेत, मात्र पाऊस न आल्यास केलेला खर्च वाया जाईल. पाऊस पडत नसल्यामुळं पिके उन्हाने कोमजू लागले आहेत. काही दिवसापूर्वी हिरवंगार दिसणारं पीक आता मान खाली घालू लागलंय. जर आणखी 3 ते 4 दिवसात पावसाने हजेरी लावली नाही तर सर्व पिके सुकतील. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून बी बियाणे खरेदी केली, मात्र निसर्ग राजाने पाठ फिरवल्याने आता कर्ज कसे फेडणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. बळीराजा आता ढगाकडे नजरा लावून आहे. आकाशात जमलेला ढग दिसतो, मात्र प्रत्यक्षात पाऊस येण्याचे संकेत दिसत नसल्यानं त्याला निराशेलाच सामोरं जावं लागतंय. दुष्काळ परिस्थिती मराठवाड्यासाठी आता काही नवीन राहिली नाही. दरवर्षी हा अनुभव येऊ लागलाय. मात्र मागच्या पिकासाठी लावलेल्या खर्चाची कशीतरी परतफेड करत यावर्षी कर्ज काढून पेरणी केली, परंतु पाऊस दगा देत असल्यानं अनेक ठिकाणी आता बळीराजा स्वतःच पिकाला घोट घोट पाणी देऊ लागलाय. कर्ज काढून पेरणी केली, कापसाची लागवडही केली, परंतु पावसानं पाठ फिरवल्यामुळं आता हाती आलेलं पीक डोळ्यासमोर वाया जाताना दिसतंय. यामुळे निसर्गराजा आता तरी कृपा करेल याच आशेत शेतकरी आहेत.
हे झाडं लावले ते सुकू राहिले, कळशीन पाणी घालू राहिलो.
आता ते वाचायचे प्रयत्न करू राहिलो. एवढा खर्च झाला आमचा, पाऊस येईना नाही. काय प्रयत्न करावा त्याला? आता किती महागाईचं बी आणलं, खत आणलं, लावणी झाली याची, पण आता पावसामुळं चाललेत वाळून सनी. त्याच्यामुळं पाणी टाकू राहिलो. पाणी तरी कवर टाकणार आता आम्ही? पाणी पण नाही टाकायला.
सलग 2 वर्ष पावसाने दुष्काळ पाठ फिरवल्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण महाराष्ट्रात झाली होती. त्यानंतर आता यावर्षी सुरुवातीला काही काळ पाऊस आला आणि शेतकऱ्यांनी पेरणी वगैरे केली. मात्र आता या पेरणी केल्यानंतर पावसाने पूर्णपणे पाठ फिरवल्यानंतर आता शेतकऱ्यांना चिंता पडली आहे की पाऊस येत नसल्यामुळे आणि पिकं पूर्णपणे सुकत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडत आहे की या पिकाची कशी देखभाल करावी. असे काही शेतकरी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी विचारू काय सध्याची स्थिती आहे.
उजूक पेरणी करावं लागते, काय पाऊस आली ही चिंता पडली शेतकऱ्या.
आणि पाऊस यावर्षी सुरुवातीला पाऊस नाही आला आता काय?
हा, सुरुवातीला एक 4-2 दिवस पाऊस आला, पेरणी झाली आणि नंतर आता सुकायला लागली मग.
अच्छा, आता काय वाटतं तुम्हाला, कशी परिस्थिती?
आता परिस्थिती बिकट आहे. आता जर नाही तो 2-3 दिवसात आला तर हे माल पूर्ण वाळणार अशी चिंता पडली आता.
तर पुनर्पेरणी वगैरे काही?
पुन्हा पेरणी आला पाऊस तर पुन्हा पेरणी करावं लागेल, नाही तर काय.
अच्छा, तुमचं नाव काय?
नवनाथ गाडेकर.
अच्छा, तर काय सध्याची परिस्थिती आहे आता पण?
काय आता यावर्षी तर 7 तारखेपासून पाऊस सुरू झाला.
हां
त्याच्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांनी लागवड चालू केली. जवळपास 100% लागवड झालेली आहे.
हां
आणि आता सलग 8 ते 10 दिवस झाले तोपासून पाऊसच नाही.
हां.
पाऊस जर आता आला तर ठीक आहे, नाही तर परत बियाचा खर्च पूर्ण होईल आणि त्यासाठी परत 20-25 हजार रुपये परत शेतकऱ्याला खर्च करावा लागेल.
शेतकरी जे तुम्हाला हे देतात, जर पाऊस आला नाही तर ते अनुदान तुम्हाला काय वाटतं, तर तुम्हाला परवडतं का?
नाही परवडत. आता जर समजा आमचं 4 एकर शेती, तिथं उत्पन्न 1 लाखाचं होणार आहे, तर तिथं आज ते 4 ते 5 हजार रुपये देतात. ते परवडासारखं नाही. आतापर्यंतच आमचे 20-20 हजार रुपये खर्च झाले जवळपास आणि 4,000 रुपये भरपाई देऊन काही मोबदला तेवढा आम्हाला पुरेसा नाही. हो.
अशा प्रकारे परिस्थिती आहे. जर 2-3 दिवसात पाऊस आला नाही तर शेतकऱ्यांची पुनर्पेरणी करावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता सगळेच बळीराजांचे लक्ष आता ढगाकडे लागलेले आहे की कधी पाऊस येतो आणि कधी या पिकांचं पुनर्जीवन होईल.
29 seconds.